विभाग 2025 विविध जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. वेतन आहे 15,000 ते 30,000 रुपये. नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. तर व्हिडिओ चालू कर पूर्ण माहिती समजून घेऊ. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जाते. व्याघ्र प्रकल्प वन्यजीव विभागमध्ये विविध नवीन जागांसाठी पदांसाठी भरती जाहिरात प्रसिद्ध. तर त्याकरिता खालील नमूद पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन, ईमेल आणि ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करावेत. वन विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. भरतीची जाहिरात महाराष्ट्र शासन, उपवन संरक्षण, मेळघाट व्याघ्र प्रकल्प वन्यजीव विभागद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती समजून जाईल. भरतीचा विभाग आहे महाराष्ट्र शासन, उपवन संरक्षण, मेळघाट व्याघ्र प्रकल्प वन्यजीव विभागद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. म्हणजे मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे, त्या वन्यजीव विभागाद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरतीचा प्रकार आहे वन विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. यामध्ये विविध पदे भरली जाणार आहेत. शैक्षणिक पात्रता पदाच्या अर्हतेनुसार असणार आहे. मासिक वेतन कमीत कमी 15,000 ते जास्तीत जास्त 35,000 रुपये एवढे मासिक वेतन असणार आहे. आणि अर्ज स्वीकारण्याची पद्धती ही ऑनलाईन, ईमेल आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने इथे अर्ज मागविण्यात येत आहे. भरतीचा कालावधी ही कंत्राटी पद्धतीने 11 महिन्यासाठी भरती असणार आहे. पदाचे नाव आणि आवश्यक पात्रता: प्रकल्प सल्लागार हे एक पदाचं नाव आहे आणि यासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता लागणार आहे MSc life science, पक्षी घुबडांवर काम करण्याचा किमान 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. विभागात काम करण्याचा पूर्वीचा अनुभव असलेल्या उमेदवारांना इथे प्राधान्य देण्यात येणार आहे. दुसरं पद आहे ज्युनियर रिसर्च बायोलॉजिस्ट. यासाठी तुमचे किमान 60% गुणासह जीवन विज्ञान, जीवशास्त्र, पर्यावरण विज्ञान, जैवतंत्रज्ञान या विषयात BSc पक्षी आणि घुबडांवर काम करण्याचा 6 महिन्याचा अनुभव आवश्यक आहे.
पक्षी आणि घुबड या विषयांवर कामे केलेल्या उमेदवारांना इथे प्राधान्य देण्यात येणार आहे. वन्यजीव जीवशास्त्रज्ञ हे तिसरं पद आहे. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आहे MSc Life Science, Wild Life Science विषयातील उमेदवारांना इथे प्राधान्य देण्यात येणार आहे आणि अनुषंगिक विषयात किमान एक वर्ष काम केल्याचे अनुभव आवश्यक आहे. प्रकाशने, प्रकल्पाचे पुरावे मुलाखतीच्या वेळी सादर करावे लागणार आहेत. वरिष्ठ सल्लागार हे एक पद आहे. यासाठी तुमचं MSc Life Science, Odonates and Fresh Water Ecologies या विषयावर काम करण्याचा किमान 3 वर्षाचा अनुभव असलेले उमेदवार इथे पात्र असणार आहे. त्याचबरोबर वन विभागात काम करण्याचा पूर्वीचा अनुभव असलेल्या उमेदवारांना येथे प्राधान्य देण्यात येणार आहे. पुढचं पद आहे कनिष्ठ संशोधन जीवशास्त्रज्ञ. यामध्ये किमान 60% गुणासह जीवनविज्ञान, जीवशाखा, पर्यावरण विज्ञान, जैवतंत्रज्ञान या विषयात BSc Odonates and Fresh Water Ecologies या विषयावर काम करण्याचा 6 महिन्याचा अनुभव असणे गरजेचे आहे. ओडोनेट्स अँड इन्सेक्ट्स या विषयावर प्रभुत्व ज्ञान असलेल्या उमेदवारांना इथे प्राधान्य दिले जाणार आहे. इथे एकूण पाच पदे भरल्या जाणार आहे आणि नोकरीचे ठिकाण असणार आहे अकोला, अमरावती. जॉब लोकेशन असणार आहे अकोला, अमरावती. अर्ज करू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी त्यांची स्वाक्षरी केलेली अर्जांकरिता आवश्यक असणारे सर्व कागदपत्रे PDF मध्ये एकाच फोल्डरमध्ये दिलेल्या ईमेल IDवर मेल करावे किंवा कागदपत्रे सादर करताना मोबाईल क्रमांक नमूद करावा, जेणेकरून दस्तऐवजातील शंका निवारण आणि आवश्यक सूचनेकरिता कार्यालयाद्वारे उमेदवारास कळविण्यात येईल. म्हणजे तुमचा जो मोबाईल नंबर आहे अद्ययावत आहे, जो तुमच्यासोबत नेहमी असतो, तो मोबाईल नंबर त्यात तुम्ही सादर करावा. सदर कंत्राटी पदाकरिता इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीकरिता 11 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता विभागीय वन अधिकारी, मेळघाट वन्यजीव विभाग, परतवाडा यांचे कार्यालय, पत्ता टिंबर डेपो रोड, परतवाडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. हा पत्ता आहे, सर्वांनी नोट करून घ्या. मी परत एकदा रिपीट करते. विभागीय वन अधिकारी, मेळघाट वन्यजीव विभाग, परतवाडा यांचे कार्यालय, पत्ता टिंबर डेपो रोड, परतवाडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती येथे हजर राहावे. एखादी बाब किंवा अपूर्ण माहिती लक्षात घेता अथवा इतर कोणत्याही कारणास्तव कारण न दर्शवता उमेदवारास नाकारण्याचा अधिकार निवड समितीने स्वतःकडे राखून ठेवलेला आहे. अर्ज स्वीकारण्याची शेवटची दिनांक आहे 7 एप्रिल.
7 एप्रिल ही अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख असणार आहे. तर अशा प्रकारे ह्या भरतीची संपूर्ण माहिती आहे. सर्वांना व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रिक्रुटमेंटच्या माहितीसोबत. आणि हो, याची जाहिरातीची संपूर्ण PDF link आणि ऑनलाईन अर्जाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन सर्वांनी चेक.